नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने निरोप घेतला आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. थोडं तुझं आणि थोडं माझं फेम अभिनेत्रीने मालिका विश्वाला रामराम ठोकला आहे. मराठी सिने क्षेत्र दिसतं तितकं सोपं नाही. बाहेरून झगमगणाऱ्या या क्षेत्रात प्रचंड मेहनतीची कास लागते, जिद्द लागते. त्यातही मालिका विश्वातलं वातावरण खूप बिकट आहे. दररोज 12-13 तासाचं शूटिंग करावं लागतं, अपूर्ण झोप, या सगळ्याबद्दल यापूर्वी अनेक कलाकारांनी सांगितले आहेत. मात्र आता एका अभिनेत्रीने या सगळ्यांना कंटाळून मालिका न करण्याचा निर्णय घेतला आहे. या अभिनेत्री आहेत दिग्गज दिवंगत अभिनेते निळू फुले यांची मुलगी गार्गी फुले. गार्गी यांनी अनेक नाटक आणि मालिकामधून स्वतःची ओळख निर्माण केली आहे. मात्र आता मालिका न करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. तर त्यांनी मालिका न करण्याचा निर्णय घेतला आहे, त्यामागचं कारण त्यांनी सांगितलं आहे. तर मित्रांनो, गार्गी फुले हिने केलेला अभिनय तुम्हाला आवडतो का आणि तिचा कोणता अभिनय तुम्हाला आवडतो कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.